नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी.बी.सी.लाइव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबई येथे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांच्या समर्थनात चंदगड येथील धर्मवीर संभाजी चौक येथे मराठा बांधवांनी घोषणांच्या स्वरूपात आंदोलन केलं. मराठा महासंघ तालुका अध्यक्ष सुरेश सातवणेकर यांनी आंदोलनाची पार्श्वभूमी सांगितली. प्राध्यापक गुर्वे यांनी मराठा समाजाला आरक्षण का हवं आहे याबाबतची माहिती सांगितली. चंदगड तालुका मराठा महासंघ सरचिटणीस राजाराम सुखे यांनी 2017-18 तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोग निघून मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध केलं होतं. तसेच एकनाथ शिंदे यांच्याही कालावधीत त्यांच्या आयोगानं मराठा समाज महागात असल्याचं सिद्ध केलं असताना तुम्ही आरक्षण का देत नाही अशी विचारणा केली होती. तसेच लक्ष्मण गावडे यांनीही आपले विचार मांडले. दलित समाजाने मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आहे असं पत्रही यावेळी देण्यात आलं. मुस्लिम समाजही मराठा समाजाच्या आरक्षणासमर्थनात आहे असे फिरोज मुल्ला यांनी व्यक्त केलं. सदर आंदोलनामध्ये अनेक मराठा बांधव, मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा उपस्थित होते. पाटणेफाटा येथे मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन करण्यात आलं. यावेळी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणाही देण्यात आल्या. यावेळी विष्णू गावडे, शंकर मनवाडकर, नितीन पाटील आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होती आणि मराठा समाजानं त्यावेळेला त्या ठिकाणी त्यागाची भूमिका घेतलेली होती. पण आज अशी परिस्थिती आहे की 10-20% मराठा समाज हे चांगल्या आर्थिक स्थितीमध्ये आहेत. 80% समाज हा त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या त्या ठिकाणी गरिबीमध्ये आहे आणि म्हणून या ठिकाणी आरक्षण जे आहे ते आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, मराठा समाज जर त्या ठिकाणी पुढे यायचा असेल तर या ठिकाणी मराठ्यांचे मसिहा किंवा त्या ठिकाणी मराठा समाजाला आणि अन्य समाजाला देखील.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.